नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 7 मार्च 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक 921 क्विंटल, कमीत कमी 3850, सरसंद्राई 3925, जास्तीत जास्त 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती जळकोट आवक 325 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्राई 4300, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 132 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्राई 3800, जास्तीत जास्त 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 8627 क्विंटल, कमीत कमी 3650, सरसंद्राई 4000 रुपये, जास्तीत जास्त 4151 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.